गणेशोत्सवात डीजेवर बंदी काटेकोर पालन करा, घारगे. आगामी गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा. या काळात नेहमीप्रमाणे डीजेवर बंदी असून प्रत्येक मंडळांनी ठरवून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव शांततेत पार पाडावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केले. श्रीरामपूर पोलीस ठाणे व श्रीरामपूर नगरपालिका यांच्या वतीने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेश मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य, गणेशमूर्ती विक्रेते आदींच्या उपस्थितीमध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना व मंडळातील सदस्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवार, तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोळ, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस निरीक्षक अरुण धनवडे, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, मानाचा गणपती मंडळाचे अध्यक्ष मनोज नवले, रिपाईंच्या महिला आघाडीच्या रमादेवी धीवर आदींसह शहरातील प्रमुख मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने सर्व गणेश मंडळांना ऑनलाईन परवानगी घेण्याबाबत तसेच डॉल्बी, डी जे न वाजवता पारंपरिक वाद्य वाजवून प्रदूषणमुक्त व पर्यावरणपूरक वातावरणामध्ये गणेश उत्सव साजरा करावा, सामाजिक तेढ निर्माण करणारे देखावे करू नये, गणेशमूर्तीचे पावित्र्य राखण्याच्या अनुषंगाने आवश्यक त्या उपाययोजना करून गणेश उत्सव मंडळामध्ये आवश्यक सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही अशा रीतीने मंडपाची उभारणी करावी, अशा मार्गदर्शक सूचना करण्यात आल्या. यावेळी श्रीरामपूर शहरातील तसेच शहर पोलीस ठाणे हद्दीतील विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. R K S news साठी शफीक शेख, श्रीरामपूर.